नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग भाग तुम्हाला दिसून येणार आहे. कारण आज ह्या काव्याच्या आयुष्यामधून हा आपला जीवा जो आहे तो बाजूला होणार आहे. कारण आता हा जीवा इतका काही भडकलेला असतो, कारण काव्याने जे काही पारशी लग्न केलेलं असतं ते जीवाला अजिबात आवडलेलं नसतं. कारण आता जीवाचं खूप काही ह्या काव्यावर प्रेम असतं. जीवा ह्या काव्याला बोलतो की काव्या, तू आजपासून माझी नाही राहिली, तू आजपासून काव्या पार्थ देशमुख अशी झालेली आहे. असं पण इकडे आता जेव्हा हा पार्थ या आपल्या काव्याला खूप काही बोलत असतो, परंतु मित्रांनो काव्या तरी काय करणार हो. शेवटी आता बापाने जर आपल्या मुलीसमोर हात जोडले तरी मुलीला तोच शब्द ऐकावा लागणार आहे ना. त्यामुळे इकडे आता ही काव्या या पार्थशी नाईलाजाने लग्नाला तयार झालेली असते. ज्यावेळेस आता हा जीवा या काव्याला खूप काही बोलतो आणि रूममधून निघून जातो, त्यावेळेस इकडे काव्या ही चक्कर येऊन खाली पडते. कारण आता काव्याला सहन झालेलं नसतं जीवाचं बोलणं. आज या जीवाने आपल्या आयुष्यातून काव्याला बाजूला केलेलं असतं. काव्या सुद्धा जीवावर तितकीच प्रेम करत असते. दुसरीकडे पार्थ हा रूममध्ये बसलेला असतो आणि पार्थ सुद्धा रडत असतो. तिथे मालिनीताई आणि विक्रम दादा येतात. दोघे आपल्या मुलांची अवस्था बघतात. पार्थ आपल्या आईला बोलतो की आई, अगं मी काय सांगत होतो की नंदिनी पुन्हा येईल म्हणून, परंतु माझ्यावर कुणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं ग आई, काय करणार सांग ना मी आई. असं पण इकडे पार्थ रडतच आपल्या आईला बोलतो. काय होऊन बसलं बघ ना ग आई, हे नाही बघू शकत मी माझ्या डोळ्यांनी हे. माझी नंदिनी बघ कशी माझी झाली होती. काय बोलली ती मगाशी की मी मनाने तुमची झाले होते, थोडा वेळ का नाही वाट बघितली, काय उत्तर द्यायचं होतं मी नंदिनीला. तर इकडे जे काही विक्रम दादा असतात ते आपल्या मुलाला बोलतात की हे बघ पार्थ, आता झालं ते झालं, तू अजिबात यावर जास्त विचार करू नको. तर पार्थ लगेच बोलतो की बाबा, 2 तासापूर्वी माझं नंदिनीशी लग्न झालं असतं, तुम्ही थोडा वेळ का थांबले नाही बाबा. असं खूप रडतच आता हा आपला पार्थ आपल्या बाबांना बोलत असतो. पार्थचे डोळे लालबुंद झालेले असतात. त्यानंतर इकडे मालिनीताई या पार्थला बोलतात की हे बघ पार्थ, जे काही घडलेलं आहे ते अगदी दुर्दैवी घडलेलं आहे. त्यामुळे अरे पार्थ, काय करायचं सांग ना मला, तू नाही करू शकत ना रे आपण काही. आता लग्नाच्या गोष्टी ज्या काही असतात त्या नाही मोडता येत ना. शेवटी आता तुझं लग्न काव्याशी झालेलं आहे, तुझ्या लग्नाच्या गाठी ज्या आहेत त्या काव्याशी बांधल्या गेलेल्या आहेत. आता काव्या तुझी बायको झालेली आहे, त्यामुळे तू नंदिनीचा विचार डोक्यातून काढ. आजपासून ती तुझी काव्या पार्थ देशमुखी झालेली आहे. असं जेव्हा मालिनीताई पार्थसमोर बोलतात तर पार्थच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा खळाखळा वाहू लागतात. हे बघ, ही तुझी पहिली प्रायोरिटी, तू आता तिची काळजी नाही घेणार तर मग कोण घेणार सांग बरं मला पार्थ. असं पण मालिनी पार्थला समजावण्याचा प्रयत्न करत असते. पाठीमागून मधू उभी असते. हे बघ पार्थ, तीही सुद्धा खूप खचून गेलेली आहे, तिला सुद्धा नव्हतं रे तुझ्याशी लग्न करायचं, परंतु बघ ना तू किती रडत होती रे ती, पळत पळत रडत आतमध्ये निघून गेली. इथून पुढे मी तुला सांगते, तुम्हाला दोघांनाच एकमेकांना साथ द्यायची आहे. आयुष्यामध्ये जी काही सर्व संकटे येणार आहे ती एकमेकांना सर्व सॉल्व्ह करायची आहे. 7 जन्म आता तुम्ही एकमेकांना साथ तुम्ही द्या. बोल तू तिच्याशी, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते सर्व बोलून टाक. असं पण आता इकडे ही जी काही मालिनीताई असते ती आपल्या मुलाला समजावत असते. तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की आई काय बोलू ग मी काव्याशी, सांग ना मला. तर मालिनीताई बोलते की मी येते तुझ्या बरोबर, चल आपण काव्याशी बोलूयात. तर पार्थ नाही असं बोलत असतो. पार्थ खूप रडत असतो कारण पार्थची अवस्था खूप वाईट झालेली असते आणि मालिनीताई पार्थच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतात. त्याच्या डोळ्यामध्ये जे पाणी येत असतं ते हळूच पुसतात. इकडे पार्थ आपल्या आईकडे बघतो तर विक्रमदादा बोलतात की जा पार्थ, जा तुझ्या आईला घेऊन बोल काव्याशी. असं पण इकडे आता विक्रमदादा आपल्या पार्थला बोलतात. तर पार्थ उठून उभा राहतो. इकडे मालिनीताई ही पार्थला धरत आता इकडे काव्याकडे निघलेले असतात. इकडे विक्रमदादा बोलतात की जा जा पार्थ तुझ्या आईबरोबर. त्यानंतर आता दोघेही तेथून निघतात. मिळतं की मित्रांनो इकडे जीवा जो असतो तो रूममध्ये येतो. आता जीवाला पूर्ण काव्याबरोबर घालवलेले सर्व क्षण डोळ्यासमोरून काही जात नसतात. जीवाला पूर्ण काव्याच दिसत असते आणि खरोखर काव्य किती आपली झाली होती. काव्यामध्ये माझा खूप काही जीव अडकला होता. ह्या जीवाच्या छातीवर या जीवाने काव्य असं गोंदलेलं पण होतं. असं नाव आता जेव्हा या जीवाला दिसतं तर जीवाला आणखीनच वाईट वाटत असतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो ज्यावेळेस आतापर्यंत काव्य आणि जीवा एकमेकांना जे काही भेटलेले असतात हे सर्व आता जीवाला आठवत असतं. आपल्याला काव्याने I love you चा जो काही रुमाल आहे तो सुद्धा दिलेला होता. त्यावर I love you जीवा असं नाव तिने छान प्रकारे प्रिंटिंग केलं होतं. हे सुद्धा सर्व आता ह्या आपल्या जीवाला दिसत असतं. माझ्या काव्याने गुलाबाचं फूल देऊन मला कशा प्रकारे प्रपोज केलं होतं. काव्या माझ्याबरोबर किती खुश राहत होती. मंदिरामध्ये आम्ही किती वेळा भेटलो होतो हे सर्व आता आपल्या जीवाला आठवणी आठवत असतात. ज्या ज्या वेळेस आपण भेटलो होतो त्यावेळेस मी खूप वेळा काव्याला बोललो होतो की काव्या तू असं बोलतेस की आपलं लग्न होणारच नाही आणि खरोखर आज सत्यात ही गोष्ट जी घडलेली आहे त्याचं मला खूप वाईट वाटतंय असं पण हा खचून गेलेला जीव आपल्या मनाशी बोलत असतो. ज्यावेळेस ही काव्या बोललेली असते की दुसरं कुणीच माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र मी घालून देणार नाही कुणाला आणि ज्यावेळेस घालेल तर त्यावेळेस मी माझा गळा कापून टाकेल, हे काव्याचे शब्द आता ह्या जीवाला आठवतात आणि जीवा खूप भडकलेला असतो. त्यानंतर मित्रांनो आता ह्या जीवाला सर्व काही प्रेमामध्ये जेव्हा अपयश येतं ते सर्व आता समोर दिसत असतात आणि अगदी छान प्रकारे एक गीत सुद्धा आता ह्या लव्ह स्टोरीला लावण्यात आलेलं असतं आणि ते गीत सुरू असतं. आणि इकडे आता आपला हा जीवा पूर्णपणे या काव्याच्या आठवणी आठवत असतो. पूर्णपणे डोळ्यातून पाणी वाहत असतं. दोन्ही हात या डोक्याला लावलेले असतात. काय करू आणि काय नको अशी या जीवाची अवस्था आज होऊन बसलेली असते. आता मी पूर्णपणे ह्या प्रेमामध्ये हरलो असल्याचं या जीवाच्या मनाला वाटत असतं आणि जीवा खूप रडत असतो. जीवाच्या मनाची खूप घालमेल होत असते. जीवाला खूप त्रास होत असतो. दुसरीकडे मित्रांनो, काव्य जी असते, काव्य आता रूममध्ये चक्कर येऊन पडलेली असते. इकडे आता जी काही मालिनीताई असते ती मालिनीताई आणि इकडे हा जीवा दोघे इकडे रूममध्ये येतात तर काव्य चक्कर येऊन पडलेली समोर दिसते. तेवढ्यामध्ये आता ही मालिनीताई आणि हा जो काही पार्थ असतो दोघेही आता इकडे पटकन काव्याजवळ येतात आणि काव्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु काव्या काही उठायला तयार नसते. त्यानंतर मालिनीताई बोलतात की पार्थ, तू पटकन काव्याला हॉस्पिटलला घेऊन जा, बघ तिला काय झालं ते, असं पण इकडे मालिनीताई आपल्या पार्थला बोलतात. त्यानंतर इकडे आता हा पार्थ या काव्याला उचलतो आणि इकडे रूमच्या बाहेर घेऊन येत असतो. इकडे मालिनीताई बोलतात की काय होते आम्हाला कळवा. इकडे आता मालिनीताई खूप टेन्शनमध्ये आलेले असतात आणि पार्थ आता ह्या काव्याला उचलून सर्वांसमोर घेऊन येतो. तर इकडे शारदा आणि आरोशी व नंदिनी ह्या बोलतात की काव्याला काय झालं. त्यावेळेस इकडे आता पार्थ बोलतो की जेव्हा आम्ही रूममध्ये गेलो तेव्हा बेशुद्ध अवस्थेत होत्या, पटकन हॉस्पिटलला घेऊन जातो मी, असं म्हणत आता पार्थ इकडे ह्या काव्याला उचलून हॉस्पिटलला घेऊन जात असतो आणि या भोसलेंना विचारतो की जाऊ का हॉस्पिटलला घेऊन. आणि त्याच वेळेस आता इकडे भोसले या आपल्या पार्थकडे बघतात आणि गावकरी असतात ते सुद्धा बघत असतात. काव्या सुद्धा आता बेशुद्ध असते. तर भोसले लगेच बोलतात की अहो गेलंच पाहिजे तुम्ही हॉस्पिटलला, बायको झाली आहे तुमची, तुम्ही नाही काळजी घेणार तर कोण घेणार, असं पण इकडे भोसले जेव्हा या पार्थला बोलतात तर आता ही नंदिनी हळूच या पार्थकडे बघते. त्यानंतर भोसले या श्यामला बोलतात की अहो हॉस्पिटलला घेऊन जा, गाडी काढ एखादी आणि यांना हॉस्पिटलला घेऊन जायला मदत कर, असं पण इकडे आता भोसले या आपल्या गावकरीतील एक मुलाला सांगतात. त्यानंतर इकडे आता नंदिनी त्यांच्याबरोबर चाललेली असते. तर गावातील बायका ज्या असतात ते आपल्या ह्या नंदिनीला जाऊन देत नसतात. त्या बोलतात की तिचा नवरा आहे ना काळजी घ्यायला, तू कशाला चाललीस ग, तू आमची नाचक्की केली आहे, जाऊ नको अजिबात, असं ह्या बायका आता ह्या आपल्या नंदिनीला बोलतात. तर नंदिनीला खूप वाईट वाटतं. इकडे ही आरुषी सुद्धा खूप रागाने या बायकांकडे बघत राहते. आता काही दुसऱ्यांदा पळून जायचा विचार आहे की काय तुझा, असं पण ह्या बायका या आपल्या नंदिनीला बोलतात. मामी खूप रडत असतात. तर नंदिनी बोलते की अहो तुम्ही हे काय बोलताय, मी पळून गेले नव्हते, मला पळून नेलं होतं. तेवढ्यामध्ये आता भोसले बोलतात की अहो आमचा विश्वास आहे तुमच्यावर, परंतु लग्न कुणाचं लागलं, तुमच्या सख्या बहिणींचं.
हळकुंड कुणाच्या हाताला आहे तुमच्या? मेहंदी कुणाच्या हाताला लागली आहे तुमच्या? लग्न कुणाचं हवं होतं व्हायला? तुमचंच व्हायला हवं होतं ना, असं पण इकडे भोसले आता ह्या आपल्या नंदिनीला बोलतात. तर आरुषी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. दौलत मामा सुद्धा भोसलेंकडे बघत राहतात. त्यावर नंदिनी बोलते की अहो तुम्ही हे काय बोलता? तर भोसले बोलतात की अहो मी बरोबर बोलतो. मामाच्या मुली एकमेकींकडे बघतात. अहो होणारी नवरी होती आणि तुम्ही आता बाहेर गेल्या होत्या, आता तुम्हाला आम्ही बाहेर जाऊन देणार नाहीये, असं पण भोसले आता नंदिनीला बोलतात. आता पाऊल बाहेर टाका तर तुमचं लग्न झाल्यानंतरच तुम्हाला इथून बाहेर पडावं लागेल, असं पण भोसले आता या नंदिनीला बोलतात. आता तर नंदिनी खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर इकडे आता भोसले लगेच बोलतात की अहो लग्न करावं लागेल तुम्हाला आता. तर इकडे आता ही नंदिनी बोलते की अहो माझी लग्न करण्याची इच्छाच नाहीये. भोसले बोलतात की धनंजयराव सांगा आता तुमच्या मुलीला काय करायचं ते, असं पण इकडे धनंजयराव बोलत असतात. त्यानंतर इकडे आता जे काही धनंजयराव असतात ते ह्या यशवंतरावांसमोर हात जोडतात आणि बोलतात की अहो बास करा तुमची ही नाटकं, आमच्या एका मुलीचा सर्व काही तुम्ही वाट लावलेली आहे, आता तुम्ही काही म्हणूच नका, असं पण इकडे आता हे धनंजयराव जे असतात ते ह्या यशवंतरावांना सांगतात. तर यशवंतराव बोलतात की नाही नाही, ते जमणार नाही अजिबात, तुम्हाला ह्या मुलीला लग्न करूनच इथून बाहेर न्यावं लागणार आहे, असं यशवंतराव आता बोलत असतात. तुम्ही जर ह्या मुलीचं लग्न लावून नाही नेलं इथून ना तर गावामध्ये जाळपोळ होईल, तुमच्या मामांच्या ह्या मुलींचे लग्न मोडतील, हे हवंय का तुम्हाला, ते करायचं का? तर इकडे ही नंदिनी बोलते की परंतु मिनलचं लग्न का मोडेल? अहो काय बोलता तुम्ही, तुम्हाला कुठल्या जगामध्ये जगायला शिकता हो तुम्ही हे असं, असं पण नंदिनी आता ह्या यशवंतरावांना बोलते. अहो मी सुद्धा मुंबईमध्ये एका NGO तिथे काम करते आणि मी सुद्धा अशी लग्न पण खूप लावते. तेवढ्यामध्ये यशवंतराव बोलतात की मला माहित आहे तुम्ही मोडलेली लग्न लावता, आम्ही तुमची सर्व माहिती काढलेली आहे, अडलेली लग्न लावणं म्हणजे पुण्याचं काम आहे, मग थोडं पुण्य आम्हालाही कमवू द्या की, असं पण यशवंतराव ह्या आपल्या नंदिनीला बोलतात. नंदिनी यशवंतरावांकडेच बघत राहते. मामी तर खूपच रडत असतात. मामी आता ह्या नंदिनीला बोलते की काव्या एवढी मोठ्याने बोलणारी, स्वतःने एवढी मनाने मोठी असणारी सुद्धा आज तिला इथे खाली मान घालून लग्न करावं लागलं. आता नाही जाऊन देणार नंदिनी तुला इथून लग्न केल्याशिवाय, असं पण इकडे मामी रडतच या आपल्या नंदिनीला सांगतात. आरोशी सुद्धा खूप रडत असते, शारदा सुद्धा बघत असते, वसू पण असते. नंदिनी बोलते की प्लीज तुम्ही माझ्या मनाची अवस्था एकदा समजावून घ्या, कसं मी लग्न करू, एकतर मी तिकडे गायब झाले, माझी अवस्था काय झाली होती माझ्या मनाला माहीत. तेवढ्यामध्ये धनंजयराव आपल्या मुलीला बोलतात की नंदिनी अगं आज माझी जीभ छाटली गेली, हात सुद्धा बांधण्यात गेले. काय करणार आहे नंदिनी, बोल ना मी, असं पण इकडे धनंजयराव आपल्या नंदिनीला बोलतात. दुसरीकडे आता नंदिनी खूप रडत असते आणि नंदिनी बोलते की हाय का कुणी इथे माझ्याशी लग्न करायला तयार? माझ्यावर कुणी घाणेरडे आरोप न करता माझ्याशी कोण लग्नाला तयार आहे? असं जेव्हा नंदिनी बोलते तेव्हा आपला जीवा आता तिथे येतो आणि जीवा ह्या नंदिनीला बोलतो की मी आहे तुझ्याशी लग्न करायला तयार. आणि त्याच वेळेस नंदिनी वरती बघते तर नंदिनीच्या डोक्यावर ह्या जीवाने हात ठेवून शपथ घेऊन सांगितलेलं असतं की मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.